कुणाच्या हातात द्यायचा याचा निकाल घ्यायचा आहे. महाराष्ट्रामधली परिस्थिती झपाट्यानं बदलते. मी महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात जाऊन आलो. साधारणपणाने महाराष्ट्रातल्या जनतेनं निर्णय केलेला दिसतोय की महाराष्ट्रातले हे भ्रष्ट सरकार, पक्ष फोडणारं सरकार, महायुतीचं हे सरकार सत्तेच्या बाहेर घालवायचं आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचं काम करायचं, हे सर्व दूर महाराष्ट्रातल्या जनतेनं आता ठरवलेलं दिसतंय. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीनंतर सरकार आपल्या विचाराचं येईल यात माझ्या मनात काही शंका नाही. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या मतदारसंघात गणपतराव दादा विजयी व्हावेत यासाठी तुम्ही अथक गेले काही दिवस प्रयत्न करताय, प्रचार करताय. माझी खात्री आहे की गणपतराव दादांनी आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन काम केलंय. स्वर्गीय सारे पाटील साहेबांनी आयुष्यभर समाजवादी विचारसरणीचा आग्रह केला आणि काँग्रेस पक्षाला या भागात तत्व फार महत्वाचं असतं. राजकारणामध्ये विचारांना फार महत्व असतं, पण अलीकडे विचारांचा देखील भ्रष्टाचार महाराष्ट्रात मागच्या काही महिन्यात झाला. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये एकमेकाच्या परस्पर विरोधी असणाऱ्या लोकांनी एकत्रित येऊन सरकार स्थापन केलं. उद्धव ठाकरे साहेबांचं चांगलं चाललेलं महाराष्ट्रातलं सरकार, ज्या सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेला कर्जमाफी दिली, सरकारच्या तिजोरीतून कर्जमाफी देणारं महाराष्ट्राचं सरकार हे पहिलं होतं असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शरद पवार साहेबांनी कर्जमाफी दिलेली, पण केंद्र सरकारच्या तिजोरीतून. पण पवार साहेबांच्या नंतर उद्धव ठाकरेंच्या सरकारने महाराष्ट्रातल्या तिजोरीतून आपल्याला तोशीच लावून सरकारला महाराष्ट्रात दोन लाखापर्यंतची कर्जमाफी केली. रेग्युलर ज्यांनी कर्ज भरलं त्यांना पन्नास हजार रुपयाचं अनुदान देखील दिलं. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातली जनता त्याचं आठवण काढते की महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागात गेले तर माणसं म्हणतात नाही, उद्धव ठाकरेंच्या सरकारने आम्हाला कर्जमाफी दिली. आजही त्याचं कौतुक होतं. आपल्या सगळ्यांना महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागात शेतकऱ्याची काय अवस्था आहे हे वेगळं सांगून मी तुमचा वेळ घ्यावा असं नाही.